नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्री चालू आहे आणि नवरात्री म्हटलं तर सर्वांना गोडधोड बनवायचं असते, देवाला नैवेद्य ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे रामनवमी जन्मोत्सव आहे, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांच्या घर जत्रा म्हणजे आपल्या देवीची पूजा केली जाते आणि गोडधोड बनवलं जातं. आणि आमच्या भागामध्ये खास आम्ही गोड भात बनवतो, म्हणजेच केसरी भात बनवतो. अगदी आज मी तुम्हाला तीच रेसिपी सोप्या पद्धतीने झटकेपट कशी बनते ते दाखवते. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता, आणि तो साफ करून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा जुना बासमती तांदूळ आहे. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही जो घरामध्ये उपलब्ध तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता, म्हणजे कोलमचा असेल किंवा जुना जो तांदूळ असेल तो घेतलेला चांगला, जेवढा असेल तेवढा. तर आता मी सर्व हा एका बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर दोन ते तीन पाणी मी हा तांदूळ आहे हा स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर अर्धा तासासाठी हा मी तांदूळ आहे हा भिजत घालणार आहे. आता आपण अर्धा तासानंतरच भेटूया. अर्धा तास झालेला आहे आणि तांदूळसुद्धा मस्त असे भिजलेले आहेत. आता एका गाळणीवर हे मी सर्व गाळून घेते पाणी आणि हे तांदूळ आहेत हे आपल्याला पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आहेत मी निथळत ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण आता साहित्य काय घेतले ते बघूया. हे मी बाजूला ठेवून देते. साहित्य म्हटलं तर आपल्याला एक वाटी मी तांदूळ घेतला होता, तर मी एक वाटी साखर घेतली आहे. साखर म्हटली तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता, म्हणजे जसं तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणेच तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर ह्याच्यामध्ये एक वेलची घेतलेली आहे, त्याचप्रमाणे काजू घेतलेत आणि काळ्या मनुका घेतलेत, त्याचप्रमाणे पाच लवंग घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, आणखीन तुम्हाला काही एक्स्ट्रा घालायचे असतील तर तुम्ही एक्स्ट्रासुद्धा घालू शकता. त्यानंतर मी आपण केशर कलर घेतलेला आहे, म्हणजेच केशरी कलर घेतलेला आहे. आता जर का तुमच्याकडे, माझ्याकडे हे ऑलरेडी लिक्विड आहे रेडी, मी दुकानामध्येच विकत घेतलं होतं. जर का तुमच्याकडे केशरच्या काड्या असेल तर तुम्ही आपण ज्यावेळेस तांदूळ भिजत घातले होते त्यावेळेस तुम्ही दुधामध्ये त्या काड्या भिजत घालू शकता, केशरच्या काड्या. आता हे केशर जे मी घेतलेलं आहे लिक्विड, त्याच्यामध्ये वेलची पावडर ऑलरेडी मिक्स केलेली आहे, त्यामुळे मी एकच वेलची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपण घेतलेलं आहे तूप. तूप म्हटलं तर जास्त काही लागणार नाही आहे, आपल्याला आवश्यकतेप्रमाणे एक तीन ते चार चमचे फक्त आपल्याला तूप लागणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालते. तूप मी गरम करून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी काळ्या मनुका घालते, त्याचप्रमाणे काजू घेतले ते सुद्धा घालूया.
मी फक्त एक दोन मिनिटासाठी फक्त हे परतवून घेणार आहे. त्यामुळे कसं होतं की काजूसुद्धा कडक होतात आणि ज्यावेळेस आपण भातामध्ये घालतो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. म्हणून थोडेसे आपण हे त-, तुपावर परतवून घ्यायचे. एखाद मिनटं घेतलं तरी खूप झालं. आता हे बघू शकता हे, अ, काळ्या मनुका आहेत, ह्या थोड्याशा फुगायला लागल्यात. त्याच वेळेस आपण ह्या मनुका आणि काजू हे आपण काढून घ्यायचे आहेत आणि काजूचा देखील थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता मी ड्रायफ्रूट्स आहेत ते काढून घेतलेत. आता ह्यामध्ये मी पुन्हा एक छोटा चमचा तूप घालते आणि आता आपण ते गरम करून घेऊया. तूप गरम झाले, आता ह्यामध्ये मी लवंग घालते आणि वेलचीचे जे दाणे म्हणजे आपण वेलचीचं सालामधले सर्व दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि वेलचीचं साल देखील आपण ह्यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा आपण एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, जास्त परतवायचं नाहीये. गोड भातामध्ये ना लवंग घातलं ना का भाताची टेस्ट आहे ती खूप छान वाढते, त्याचप्रमाणे सुवास देखील खूप छान येतो. म्हणून आवर्जून नेहमी लवंग घालायचं. एक वेळ तुम्ही वेलची नाही घातली ना तरीसुद्धा चालेल, पण लवंग आपण घालायचं आहे. आता ह्यामध्ये मी तांदूळ घालते. आता ह्यामध्ये आपण जे तांदूळ निथळत ठेवले होते ते घालूया सर्व. आता हे तांदूळ आहेत ना तुपावर एक दोन मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवून मी एक दोन मिनिटासाठी हे तांदूळ आहेत हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. सतत आपल्याला परतवत राहायचं आहे आणि जर का तुम्ही गॅस मोठा केला तर हे तांदूळ आहेत हे कुकरला लागण्याची शक्यता असते, म्हणून सतत आपल्याला हे परतवत राहायचे आहेत. आता मस्त एक दोन मिनिटं असा मी तांदूळ परतवून घेतला, याचा कलर देखील थोडासा चेंज झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे पाणी. आता मी जवळजवळ एक वाटी तांदूळ घेतला होता, त्याच्यामध्ये मी जवळजवळ त्याच मापाने म्हणजे त्याच वाटी घेतलेली आहे, त्या मापाने दीड वाटी पाणी घालणार आहे. हे दुसरं पाणी दीड ते पावणे दोन वाटी पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित हा भात आहे हा व्यवस्थित शिजला पाहिजे. कारण जर का आपण व्यवस्थित मिक्स नाही केला ना तर तो व्यव म्हणजे ते कधी कधी ना हा चिकटून राहतो, त्यामुळे व्यवस्थित मग भात होत नाही. तर आपण हा मिक्स केल्यानंतर कुकरला झाकण लावून घेऊया आणि फक्त कुकरची आपल्याला एक शिटी घ्यायची आहे. कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे, आपण झाकण खोलूया आणि मस्त असा हा भात आहे हा रेडी झाला आहे, एकदम सुटसुटीत असा झाला आहे आणि खूप छान शिजला आहे. बघू शकता हाताने सुद्धा तुटतोय. आता हा सर्व भात आहे ना हा मी प्लेटमध्ये काढून घेते. हा प्लेटमध्ये भात करून सगळा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे सुटसुटीत करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा, असा थोडा मोकळा करून ठेवायचा.
आता हा भात आहे ना आपण थंड करायला ठेवला आहे, म्हणजे तो मस्त असा मोकळा होईल, सुटसुटीत असा होईल. आता ह्यामध्ये आपण जे वेलची घातली होती त्याचं जे साल होतं ते मी काढून घेते आणि आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण एक वाटी साखर घेतली होती ती घालूया. आता साखर वितळण्यासाठी मी पाव वाटी ह्यामध्ये पाणी घालते. मीडियम गॅस ठेवून ही साखर आहे ही आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची आहे. सतत आता मी दोन ते तीन मिनिटांसाठी ही व्यवस्थित अशी परतवून घेते, जेणेकरून ही साखर आहे ही लगेच वितळेल. आता ही साखर आहे ही सगळी मी वितळून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या साखरेचा थोडासा पाक करायचा आहे, म्हणजे एकदम घट्ट असा पाक नाही करायचा आहे किंवा एकतर्फी आपण जो पाक करतो तो सुद्धा करायचा नाही आहे. आपण थोडासा असा साखर वितळल्यानंतर एक दोन मिनिटं असा व्यवस्थित परतवून घ्यायची आणि थोडासा असा पाक बनवून घेणार आहोत. आता एखाद मिनिटासाठी मी हे परतवून घेते पुन्हा. मीडियम गॅसवर ही सर्व आपल्याला प्रोसिजर करायची आहे. साखरेचा व्यवस्थित असा थोडासा पाक झाला ना का केसरी भात आहे ना, म्हणजेच आपण गोड भात देखील म्हणतो, चवीला खूप छान लागतो, एकदम टेस्टी बनतो. बघू शकता एकदम मस्त असा झालाय. आता आपण ना चेक करूया. चेक म्हटलं तर असं थोडंसं आपल्याला एकतर्फी पाक म्हटलं तर थोडासा असा चिकटतो अशा पद्धतीने. हा बघा, हा चिकटत नाही. आता ह्या स्टेपला आपल्याला ह्यामध्ये आता आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. आता ह्या स्टेपला आपल्याला जो मी केशर कलर कलर घेतलेला आहे तो एक चमचा घालते. जर का तुमच्याकडे तुम्ही केशर भिजत घातलं असेल तर तुम्ही ते केशर घालून घ्या, किंवा तुमच्याकडे कुठलाही फ्रूट्स कलर असेल तर तो तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी भात घालून घेते. जो आपण शिजवलेला भात आहे तो आपण घालणार आहोत. थोडा थोडा करून मी ह्याच्यामध्ये सर्व भात आहे हा घालून घेते. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. कुठल्याही गोड वस्तू म्हणजे जेव्हा गोड पदार्थ आपण बनवतो ना त्यावेळेस थोडंसं मीठ घातलं ना का त्याची टेस्ट आहे ना ती अधिक वाढते. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आणि जर का तुम्हाला कुठलाही फ्रूट्स कलर वगैरे काही घालायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनेच गोड भातसुद्धा म्हणजे पांढरा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गोड भात बनवू शकता. आता आपल्याला मीडियम गॅस ठेवून आपल्याला हा भात आहे हा पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स जे होते ते सुद्धा घालायचे आहेत. सर्व घालून घेते आणि मिक्स करूया. आणि आता झाकण ठेवून मी एक दोन मिनिटासाठी लो गॅसवर हा भात आहे हा शिजवून घेते. दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण करूया आणि मस्त हा भात आहे हा शिजलेला आहे पाकामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, आणि कलर देखील खूप छान आला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि दुसरी गोष्ट म्हटली तर बरेच जण, आता मी हा भात आहे हा कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर का म्हणजे प पहिला लोकं कसे करायचे, पातेल्यामध्ये सुद्धा भात शिजवून घ्यायचे, पण कुक पातेल्यामध्ये कसं शिजवायला बऱ्यापैकी वेळ जातो आणि कुकरमध्ये कसा झटकेपट हा भात शिजला जातो आणि आपण दुसरं काम देखील करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपण पाण्याचं प्रमाण परफेक्ट ठेवलं तर हा भात खूप छान होतो, अगदी सुटसुटीत होतो. आणि त्या अगोदरसुद्धा आपण भात कसा भिजवलेला म्हणजे अर्धा तास भिजत घातला होता, त्यामुळे खूप सुंदर असा भात रेडी होतो. आता आपल्याला एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर हा भात आहे हा आपल्याला साखरेच्या पाकामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि अधूनमधून आपल्याला जर का काही वाटलं तर आपण चमचा देखील फिरवत राहायचा आहे. तर आता पाच मिनिटांनंतरच आपण भेटूया. पाच मिनिटं झाली आहेत, मी झाकण खोलून बघते आणि मस्त असा हा गोड भात रेडी झालेला आहे, बघू शकता. आणि खूप सुंदर झाला आहे. अधूनमधून मी एक दोन तीन वेळा असा चमचा फिरवून देखील बघितलाय, जेणेकरून हा भात पॅनला लागू नये. आणि ही प्रोसिजर आहे ही सर्व आपल्याला मंद आचेवर करायची आणि मिक्स करून घेऊया. म्हणजे त्यामुळे अगदी सुटसुटीत असा हा केसरी भात आहे हा रेडी होतो. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वर्षातून वेगवेगळे आपले सण येतात, अशा वेळेस आपल्याला वेगवेगळ्या प्रकार प्रकारे किंवा वेगवेगळा पदार्थ असा बनवायचा असतो. आणि अगदी सोप्या पद्धतीने हा गोड भात मी तुम्हाला आज दाखवला आहे. अशाच आपल्या चॅनलवर खूप छान छान मी व्हिडिओ अपलोड केले आहेत. जर का कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर मंगळ आणि शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता नेहमी आठवड्यातून दोन वेळा असा व्हिडिओ अपलोड होत असतो, तो देखील बघायला तुम्ही विसरू नका. आता मी तूप घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलंय आणि सुंदर असा आपला भात हा रेडी झालाय. आता मी गॅस आहे ना तो बंद करते आणि ह्याच्यावर ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण भात आता थंड झाल्यानंतरच आपण भेटूया. म्हणजे जवळजवळ एखाद तास तरी हा भात आहे हा पूर्ण थंड करून घ्यायचा, म्हणजे खूप छान असा हा केसरी भात रेडी होतो. एक तास झालाय आणि झाकण खोलून बघूया आणि भात देखील खूप छान असा झालेला आहे आणि अगदी सुटसुटीत आणि मोकळा असा हा भात झालेला आहे, बघू शकता एकदम छान झालेला आहे. पूर्ण थंड झालेला आहे भात आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच हा भात आहे ना खूप छान होतो. आणि कलर बघू शकता, कलर देखील पूर्ण थंड झाल्यानंतर खूप छान येतो. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला केसरी भात कसा बनवायचा, त्याचप्रमाणे त्याला आपण गोड भात देखील म्हणतो. खूप सुंदर असा भात हा रेडी झाला आहे आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला भात कसा बनवायचा ते दाखवलं आहे. अगदी मोकळा, रसरशीत आणि खूप सुंदर असा भात चवीला रेडी झालेला आहे.
आजची सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर तुम्ही ज्यावेळेस कुकरला भात बनवता तेव्हा पाणी परफेक्ट ठेवा, म्हणजे भात खूप छान होईल. त्याचप्रमाणे जो आपण साखरेचा पाक बनवला होता तो सुद्धा मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनेच पाक बनवा. ही सर्वात ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, जो मी केसरी भाताचा बनवला आहे म्हणजेच त्याला आपण गोड भात देखील म्हणतो, खूप सुंदर झाला आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी एक लाईक नक्कीच करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून हा भात कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच माहिती मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही काही वेगळं काही तुम्हाला सुचवायचं असेल ते सुद्धा तुम्ही मला व्हिडिओमध्ये सांगू शकता. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा नवीन व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा गोड भात कसा बनवायचा तो माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.